ये ना बाळा.
मित्रांनो, आपण आहोत आता चौधरवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे सुंदर उर्फ कॉकटेल. आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक. नमस्ते दादा.
नमस्ते.
काय सांगाल, आजचं चौधरवाडीचं मैदान कसं झालं संपन्न?
छान झालं मैदान, रितसर झालं बा. जे अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियम घालून दिले त्या नियमानुसार झालं मैदान.
बरं, आज सुंदरचा पायरा कोणाबरोबर होता?
आज पण घरचीच गाडी होती आपली.
हां,
बापूशेठ आंबेकर, माऊली आंबेकर यांचा दुर्गा, नवीन खरेदी त्यांची ती.
नवीन खरेदी दुर्गा. बरं बरं, दुर्गा बरोबर कसं काय पायरा करण्यात आला होता?
हो, त्याच्यासोबत पळाला.
पहिलंच मैदान का दुर्गाचं ह्या भागातलं?
पायऱ्या करण्यात दुर्गाचं पहिलं, हा ह्या भागातलं पहिलंच मैदान, कारण की बैल तिकडं सोन्या ड्रायव्हर का असतो, आबाच्या वाडीकडे बैल बैल असतो तो.
हां, बरं बरं. आणि आज गाडी कुणी चालवली?
सोन्या ड्रायव्हरने चालली.
सोना ड्रायव्हर. काय सांगाल, ह्या मैदानामध्ये तुमचा सलग दुसरा नंबर, दुसऱ्यांदा पहिला नंबर आहे का?
हा, ह्याच फाटीवरती सलग दुसऱ्यांदा आणि 12मध्ये तीच हॅट्रिक झाली एक नंबर करण्याची.
एक नंबर. म्हणजे किती महिन्याच्यात?
<laughs> महिन्याच्यात, हा महिन्याच्यात हॅट्रिक झाली.
महिन्याच्या आतमध्ये हॅट्रिक झालेली. आजचं जे आयोजन नियोजन होतं, आयोजकांनी केलं होतं, त्याच्याविषयी काय सांगाल? किती वाजता फायनल झाली जवळपास?
4 वाजता फायनल झाली. म्हणजे प्रथमच मला वाटतं बैलगाडी क्षेत्रात जेवढ्या गाड्या जुळून 4 वाजता फायनल झाली. आयोजकांचं अभिनंदन नाही का, म्हणजे स्वागत करतो यांचं.
किती गाड्या तरी साधारणतः जुळल्या होत्या?
500 प्लस गाडी होती.
500 प्लस. सध्या जबरदस्त असा चर्चा आहे त्याच्या वेगाची सुंदरच्या, तर त्याच्याविषयी काय सांगाल?
म्हणजे वेग म्हणजे त्याची काळजी घेत म्हणजे काळजी अशी घेतली जाते की आमचे सरपंच पार्टनर ते एवढी काळजी घेतात की मुलाच्या म्हणजे स्वतः मुलापेक्षा जास्त काळजी घेतात.
बरं बरं.
त्यामुळे तो जेवढी अपेक्षा त्याच्याकडून करतो की तेवढं त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला समाधान ठेवतो.
पाटील तर आपल्या समवेत. दादा, काय सांगाल, कसं झालं आज मैदान?
मैदान छान झालं.
छान झालं.
आम्ही ते मागणी करता तेच आम्हाला देतो, तो खुशी.
बरं बरं बरं, खुशीच एकदम, म्हणजे कायम गुलाल
म्हणजे त्याला मागायची गरज नाही पडत की त्याला कळून जातं काय पाहिजे काय नाही.
आणि कायम कॉकटेल गुलालात आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
म्हणजे तुम्हाला मी सांगितलं काय आमच्या अपेक्षा पूर्ण, म्हणजे आमच्या जे अपेक्षा ते न मागता पूर्ण करणार म्हणजे कॉकटेल.
कॉकटेल, हां
हो, कॉकटेल म्हणजे बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आता म्हणजे अजून बघा की म्हणजे बैलगाडी क्षेत्रात चालू झाल्यास म्हणजे गट गावतो तर सीमी सापडा अशी परिस्थिती लोकांची.
हां, बरोबर
आणि आम्ही जातोय तिथं निकाल घेतोय, गुलाल घेतोय. हा मोठा विषय, चर्चेचा विषय की संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की काय कॉकटेल म्हणजे काय आणि कॉकटेल काय करू शकतो सगळ्यांना माहिती आहे.
बरं. हां, आणि आज कुटुंबातली पण परिस्थिती सगळी आलेली आहेत एकत्र.
हा, कुटुंबातले आमचे चिरंजीव आले आज की सकाळीच चाललं होतं शाळेत नाही जायचं, पण त्यांना हाफ डे करून आज आणले <laughs> जवळ.
बरं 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 बरं, जवळ मैदान असल्यामुळे.
मग आणि काय होतं, मैदान जवळ नाही, बारामती सोडलं तर दुसरं मोरगाव, बारामती सोडलं तरच मैदान जवळ आहे. आता मैदान सगळे वडके बसतं, कमीत कमी 150 ते 200 किलोमीटर आसपास मैदान असतात. आणि बैलगाव
आगामी कॉकटेलचं काय नियोजन असणार आहे?
ह्याच फाटीवरती परत एकदा 27 तारखेला.
हां, 27 तारीख. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, चौधरवाडीचे जे मैदान संपन्न झालं त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्या जोडीदार दुर्गा. आणि दुर्गा हा बापूसाहेब आंबेकर यांनी नवीन घेतलेला आहे. बापू नमस्ते पहिल्यांदा आणि तुमचं अभिनंदन. काय सांगाल, कुठला आहे हा दुर्गा?
हा दुर्गा तसा तिकडला अर्जुनजी कुठला आहे त्याच गावचा ही दुर्गा बी.
बरं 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 बरं
हा घेताना स्वतः वैयक्तिक बाप्पा आंबेकर वडके यांनी खरेदी केलेला आहे.
बरं बरं. कितीची खरेदी झाली?
ही रोख रक्कम 7 लाख रुपये 1,000 रुपये.
आणि कुठल्या खांदी पळतो?
ह्यो तसा दोन्ही खांदी पळतो, पण आज आम्ही तिन्ही फेऱ्या डावीने पळावला.
बरं बरं. आणि कुठल्या कुठल्या शर्यतीत तिकडं पळत होता?
तिकडे शंकरपटमध्येच पळत होता, पण शंकरपट असताना तिथं जास्त सेकंदाचा असतो, तिथला घेतलेला आहे हा.
बरं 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 बरं. बापूंची आता ही कितवी खरेदी हो?
हा बाप्पाची तशी विक्रमी खरेदी म्हणजे चौथी खरेदी आहे की चौथी.
चौथी खरेदी. आणि बापूंची जेवढी आत्ताच्या जे पारेख आहेत बापूंची ते सगळे एक पण फेल गेलेले नाही, सगळे एक नंबर पळतात.
ते एक पण फेल नाही त्याच्यात अजून, एक बी नाही.
आणि ह्या भागातलं त्याचं पहिलंच मैदान ना?
ह्याचं तसं दुसरं मैदान, पहिलं मैदान आपलं ह्याला झालं अमरापूरपाशी सोनारपाडा 50-50 केसरी तिथं झालं, तिथं फायनलला राहिला होता.
हां, पहिलं मैदान कुठं घेतलं? बरं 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 बरं. आणि त्यानंतर मग आता कसा पायरा कसा करण्यात आला होता कॉकटेलचा?
त्यानंतर आजच बाहेर काढला. पायरा काय आता ही वडकी म्हणजे बागातलंच घर पायरा म्हणजे ते काय घरची फॅमिली मेंबर असल्यामुळं कुणी कुणाला एकमेकाचा फोन केला की पायरा होतोच त्यांचा, असं होत नाही, पायऱ्या नाही नडत तिथं कुठं.
बर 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 बर. त्यानुसार पायरा. मैदान कसं झालं?
मैदान काय अतिशय सुंदर आणि देखणं म्हणजे इतक्या लवकर फायनल म्हणजे मला वाटतं बारामती तालुक्यात 4 वाजता फायनल होणं हे पहिलंच मैदान असेल.
बरं. आणि किती गाड्या होत्या हो?
गाड्या 523 गाड्या होत्या, 523.
523 गाड्या. आणि गट किती झालं?
गट 52 झालं गट.
52 गट झालं. बरं बरं. आणि निकाल निकाल असतील, निर्णय असतील, कसं दिलं?
निकाल निर्णय काय सगळं पारदर्शकच होतं. निर्णय काय दादा गायकवाड करंजी पुलचे आहेतच, त्यामुळे त्यांचं निकालाचा काही विषयच नाही.
हां
आणि झेंडा पंच बाप्पू आपलं त्या काही विषयच नाही.
हां. आता तुम्ही स्वतः का सुट्टी करायला?
मी गट सोडला, तुषारने आपलं सेमी फायनलला तुषारने सोडला.
मग गटाला कसा हे झाला?
गटाला व्यवस्थित उभा राहिला होता.
हां बरोबर. आणि तुषार शेट सेमीला कसं काय होता सुट्टीला? नाही, एकदम शांत थांबतोय, म्हणजे नवीनच आहे आणि नवीनच असल्यामुळं ह्याच्यात एकदम व्यवस्थित आहे. बरं बापू काय सांगाल मैदानाच्या विषयी, काय सांगाल बापू?
मैदान अतिशय सुंदर झालं.
मैदान कसं झालं बापू?
आयोजकांचं, संयोजकांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो मी.
बरं बरं.
एक नंबर मैदान केलं.
एक नंबर मैदान केलं. आणि मला वाटतं बापू एवढ्या 4-5 महिन्याच्या सीझनमध्ये पहिल्यांदाच एवढं फायनल लवकर झालं का एवढ्या गाड्या असून?
हा, सगळ्यात लवकर झालं.
सकाळी आलं त्यावेळेस वाटत होतं का तुम्हाला एवढं फायनल लवकर?
नाही नाही, पावसाच्या वातावरणामुळे नव्हतं वाटत, पण नियोजन व्यवस्थित केलं एकदम.
बरं बरं. हां, एकदम व्यवस्थित केलं. बरं बरं. आणि आत्ताची ही नवीन खरेदी गुलाल पाहिला आणि प्रथम क्रमांक पटकावलाय, कसं वाटतंय?
आनंद होतोय.
आनंद वाटतंय. चालतंय बापू, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि जाता जाता एकच प्रश्न, आगामी नियोजन काय दुर्गाचं?
त्याचा 15 दिवसांनी.
15 दिवसांनी. आणि आज चालक कोण होता गाडीला वरती फायनल?
सोन्या आणि सनी ड्रायव्हर दोघं.
सनी ड्रायव्हर, दोघांनी गाडी चालू. चालतंय, धन्यवाद बापू.